श्रीराम समर्थ. नामस्मरणाची सपोर्ट सिस्टीम भाग क्रमांक सत्तावन्न. सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांची उत्तरे नामसाधकांसाठी अतिशय उपयुक्त. प्रश्न, अनुग्रह घेणे म्हणजे काय? सद्गुरूंचा अनुग्रह घेणे म्हणजे त्यांनी आपल्यावर कृपा करून आपला स्वीकार करणे, आपल्याला आश्रय व आधार देणे, आपल्या परमार्थिक कल्याणाची जबाबदारी पत्करणे. अनुग्रह हा एक प्रकारचा शक्तिपात होय. म्हणजे सद्गुरू आपली शक्ती किंवा प्रेरणा शिष्यात घालून त्याला साधनात पुढे पुढे नेतात. सद्गुरू हा सर्वज्ञ, सर्वसाक्षी, सर्वव्यापक आणि सर्व शक्तिमान असल्याकारणाने अनुग्रहित शिष्य कोठेही असला तरी सद्गुरूपासून निघालेला कृपाशक्तीचा सूक्ष्म प्रवाह त्याच्यापर्यंत पोहोचतोच आणि त्याच्याभोवती रक्षण वलय करून त्याला साधनेमध्ये सारखी मदत करतो. परिणामी साधनी जीवाचा अहंकार म्हणजेच देहबुद्धी क्षीण होत जाऊन त्याची साधना फलद्रूप होत जाते. वास्तविक सत्तारूपाने असणारा सत्पुरुष आपण त्याला शरण गेल्यावर आपल्या पाठीशी उभा राहतो. त्याचबरोबर आपल्यावर येणारी जबाबदारी म्हणजे आपण त्यांच्या शिकवणुकीप्रमाणे वागण्याचा आटोकाट प्रयत्न करणे, त्यांनी सांगितलेले साधन पूर्ण श्रद्धेने व चिकाटीने करीत राहणे आणि त्यांच्याशी एकनिष्ठ व अनन्य होऊन राहणे. आपण अनुग्रह घेतला म्हणजे आपल्या ऐहिक व परमार्थिक जीवनाची सर्व सूत्रे सद्गुरूंकडे सोपवली आहेत असा दृढ भाव चित्ती धरला पाहिजे. मग सद्गुरू आपल्या गुणदोषांसकट आपला स्वीकार करतात, आपले मार्गदर्शक बनतात आणि आपल्या साधनात सदैव पाठीशी उभे राहतात. प्रश्न, अनुग्रह घेतलाच पाहिजे का? अनुग्रह न घेता साधन केले तर चालेल का? उत्तर, आपण असे पाहता की साध्या व्यवहारात सुद्धा एखाद्या अपरिचित ठिकाणी जावायचे असेल तर आपल्याला कोणाला तरी वाट पुसण्याची व ती बरोबर असल्याबद्दलची पदोपदी खात्री करून घेण्याची गरज भासते. मग जो प्रवास अज्ञातात व अव्यक्तात आहे तिथे मात्र योग्य मार्ग दाखवण्यास व मार्ग चुकेल तेथे सुधारून घेण्यास विश्वासू मार्गदर्शक नसला तरी चालेल असे कसे म्हणता येईल? अनुग्रहाशिवाय साधन करणे हे लहान मुलाने आईचे बोट धरून चालण्यासारखे आहे. अज्ञानाने, मोहाने किंवा भ्रमाने मुलाचे चित्त भरकटले तर ते मूल आईचे बोट सोडून इकडे तिकडे धावू शकते, वाट चुकू शकते व त्याला अपाय होऊ शकतो. या उलट अनुग्रह घेऊन साधन करणे म्हणजे आईने मुलाचा हात धरून चालवण्यासारखे आहे. आई हात घट्ट धरून ठेवते, मग मार्ग चुकण्याचा किंवा सुटण्याचा धोका उरतच नाही.
प्रश्न, पादुकांवर अनुग्रह घ्यावा का? उत्तर, कालक्रमानुसार व आपले जीवनकार्य लक्षात घेऊन संत देखील इतर मानवांप्रमाणेच पाच भौतिक देहाचा यथाकाल त्याग करतात खरे, पण त्यांचे सत्तारूप अस्तित्व त्रिकालाबाधित असते आणि म्हणूनच संतांच्या पादुकांवर अनुग्रह घेतला तरी चालतो. अनुग्रह घेताना श्री सद्गुरू प्रत्यक्ष स्वतः आपल्याला मंत्रोपदेश करीत आहेत अशी दृढ भावना धरावी. प्रश्न, अनुग्रहित शिष्याने कशी उपासना करावी? उत्तर, अनुग्रह घेतल्यानंतर नित्यनेम म्हणून दोन गोष्टी कराव्यात. एक, सद्गुरूंच्या प्रतिमेची रोज यथाशक्ती षोडशोपचार किंवा पंचोपचार पूजा करावी, निदान तुळशीपत्र व्हावे. आणि दुसरे, आपल्या संकल्पानुसार किमान एक माळ, शक्य तर तीन, सहा किंवा तेरा माळा दीक्षामंत्राचा जप करावा. स्नान झाल्यानंतर या गोष्टी दोन्ही केल्याशिवाय अन्न ग्रहण करू नये. याखेरीज इतर वेळी माळेवर किंवा माळेशिवाय जमेल तेव्हा तेव्हा व शक्य तितका जास्तीत जास्त जप करावा. आसनावर जमेल तर चांगलेच, पण त्यासाठी अडून बसण्याचे कारण नाही. शरीराला अवास्तव ताण न पडेल अशी कोणतीही अवस्था चालेल. नामस्मरण मनापासून अखंडपणे व्हावे हे ध्येय ठेवावे. श्वासोश्वास असे तोपर्यंत नाम सुटू नये. नाम घेताना ते आपल्या कानांनी ऐकण्याचा सराव करावा. नामाचे सतत अनुसंधान राखण्याचा अभ्यास करावा. माळेवर जप करताना मंत्राचा एखादा उच्चार झाला की एक मणी मंत्राचा एकदा उच्चार झाला की एक मणी आपल्याकडे ओढावा. मात्र अंगठ्यालगतचे बोट मणी ओढण्यास वापरू नये. उजव्या हाताचा अंगठा, मधले बोट आणि त्या पलीकडचे बोट एवढ्यांचा उपयोग करावा. करंगळी आधार म्हणून वापरण्यास हरकत नाही. मणी ओढत मेरुमण्यापर्यंत आल्यावर मेरुमणी ओलांडू नये. शेवटचा मणी हा पहिला समजून पुन्हा सुरुवात करावी. त्यासाठी माळ फिरवून उलटून घ्यावी. मंत्र वैखरीने म्हणजे ओठ व जीभ यांच्या हालचालीने व प्रकट उच्चार करून किंवा प्रकट उच्चार न करता जपावा अथवा पूर्णपणे मनातल्या मनात जपावा. नामस्मरण सर्वथैव निष्काम अहेतुक असावे. म्हणजे नाम घेऊन दुसरे अमुक काही मिळवायचे आहे असा समज वा हेतू नसावा. नामासाठीच नाम घ्यावे. मी नाम घेतो याचा सुद्धा साधकाला अहंकार होऊ शकतो आणि अहंकार केव्हाही घातकच. म्हणून नाम मी घेत आहे अशी कर्तेपणाची भावना न ठेवता श्री सद्गुरूच ते मजकडून घेववीत आहेत अशी कृतज्ञतेची अनन्य शरणागतीची भावना ठेवावी. किंबहुना सद्गुरूच माझ्या हृदयात राहून नामस्मरण करीत आहेत व मी ते साक्षीत्वाने ऐकतो आहे अशी धारणा धरून नाम घ्यावे. सद्गुरू, राम व नाम तिन्ही एकरूपच आहेत, एकच आहेत अशी निःसंशय श्रद्धा राखावी. रोज शक्यतो ठराविक स्थळी व ठराविक वेळेवर श्री सद्गुरूंची मानसपूजा करण्यापासून फार लाभ होतो. श्री सद्गुरू प्रत्यक्ष देहाने व प्रसन्न चित्ताने आपली मानसपूजा घेण्यास आले आहेत अशी कल्पना करून त्यांची षोडशोपचार व पंचोपचार पूजा मनानेच करावी. सर्व उपचार अत्यंत उत्कृष्ट कल्पावेत व प्रेमादराने मनःपूर्वक अर्पण करावेत. शेवटी त्यांना आपली सर्व सुखदुःखे निवेदन करून प्रार्थना करावी. त्यांचा शेष प्रसाद ग्रहण करावा व ते आपल्या हृदयात विश्रांती घेत आहेत व आपल्या मस्तकावर त्यांनी वरदहस्त ठेवला आहे अशा आनंदाच्या व समाधानाच्या भावनेत पूजा संपवावी. अनुग्रहित व्यक्तीने वर्षातून निदान एक वार तरी सद्गुरुस्थानाचे दर्शन घेण्याचा प्रघात ठेवावा. प्रश्न, साधकाने कोणती पथ्ये सांभाळावीत? उत्तर, परद्रव्य, परस्त्री व परनिंदा कटाक्षाने टाळणे, नीती, सदाचार व कर्तव्य यांचे काटेकोरपणे पालन करणे, क्रोधादी विकार आवरण्याचा व घरीदारी सर्वांशी प्रेमाने वागण्याचा मनःपूर्वक व जागरूकतेने प्रयत्न करणे, फळाची अपेक्षा व आसक्ती न बाळगता व्यवहारात उचित प्रयत्न करणे, अहंभाव टाकून कोणत्याही गोष्टीचे कर्तेपण आपल्याकडे न घेता श्री सद्गुरूच सर्व कर्ते करविते आहेत, त्यांच्या इच्छेने व सत्तेनेच प्रत्येक घटना घडत आहे व म्हणून ती माझ्या अंतिम कल्याणाचीच असणार असे मानण्याचा अभ्यास करणे व ती आपल्या मनोजोक्ती असो व नसो चित्तात अखंड समाधान राखणे या सर्व गोष्टी साधकाने कडक पथ्य म्हणून सांभाळाव्यात. अत्यंत नीतीने वागावे, धर्म शक्य तितका पाळावा आणि सतत नाम घ्यावे म्हणजे साधकाला योग्य असे जीवन घडवले जाते. आपल्या वासना व विकार क्षीण करण्याचा प्रयत्न करीत असावे. ज्याच्या योगाने आपल्या गुरुला किंवा उपासनेला कमीपणा येईल असा आचार, उच्चार किंवा विचार करू नये. श्रीमंत आईबापाच्या पोटी आलेल्या मुलाला पैसे मिळवण्याचे कष्ट नसतात. त्याप्रमाणे माझ्या माणसाने कष्टाने साधन करू नये, नामा वाचून वेळ वाया घालवू नये, इतके सांभाळावे. मग ते वैराग्य आणि विवेक वगैरे सारे मी पाहून घेईन. ते केव्हा येईल जाईल याचा पत्ताही लागत नाही. प्रश्न, उपासकाने दिवस कसा घालवावा?
एक. सूर्योदयाच्या अगोर अगोदर उठावे. जाग आल्याबरोबर नाम घ्यावे. दोन. नंतर चूळ भरून कमीत कमी पाच मिनिटे तरी अंथरुणावर बसून डोळे झाकून भगवंताची प्रार्थना करावी. प्रार्थनेमध्ये म्हणावे, भगवंता तुझ्या कृपेने आजचा दिवस आला, तो तुझ्या स्मरणात जाऊ दे. तीन. प्रातर्विधी करून पुढे देवाला व वडील माणसांना वंदावे. चार. शक्य असेल तर स्नान करावे, नाही तर काहीतरी घेऊन प्रपंचाचे थोडे काम करावे. पाच. स्नान झाल्यावर रोज थोडा वेळ पूजा, जप, ध्यान यामध्ये घालवावा. ज्यांना पहाटे मानसपूजा करणे शक्य नसते त्यांनी त्यावेळी ती करावी. सहा. नंतर नोकरी, चाकरी, उद्योगधंदा यामध्ये सात आठ तास जातात. ते आटोपल्यावर घरी यावे. हातपाय स्वच्छ धुवावेत आणि थोडा वेळ जप करावा. सात. रात्री जेवणखाण झाल्यावर नित्यनियमाने ज्ञानेश्वरी, नाथ भागवत किंवा दासबोध यापैकी एक ग्रंथ रोज वाचावा. कमीत कमी एक ओवी रोज वाचावी. आठ. ज्यांना शक्य असेल त्यांनी व सोयीचे असेल त्यांनी रोज रात
रोज रात्री थोडे भजन करावे. आपण म्हणावयाचे अभंग साधक वृत्तीचे असावेत.
नऊ. दहा ते अकराच्या सुमारास निजावे. निजण्याच्या अगोदर भगवंताची प्रार्थना करावी की भगवंता तुझ्या कृपेने आजचा दिवस चांगला गेला असे म्हणून जप करीत झोपी जावे. दहा. उपासकाला एकच खरा नियम आहे, तो हा की कोणत्याही काली कोणत्याही अवस्थेमध्ये भगवंताचे विस्मरण होता कामा नये. त्याचे नाम चालू असावे. प्रश्न, साधकाने कोणत्या गोष्टी लक्षात ठेवाव्यात? एक. नाम आवडीने मनापासून घ्यावे. दोन. आपण कोणाचा द्वेष मत्सर करू नयेच व आपला कोणी द्वेष मत्सर करीत असेल ही कल्पना नसावी. तीन. एखादी अप्रिय गोष्ट घडली असता तरी मी म्हणत होतो असे म्हणून दुसऱ्याला दोष देण्याची वृत्ती सोडून द्यावी. चार. जगात अनेक प्रकारचे लोक असतात, त्यांचा साधकाने स्वतःच्या साधनेवर परिणाम घडू देऊ नये. पाच. भगवंत आहे या भावनेपासून साधकाने सुरुवात करावी आणि भगवंत आहेच या भावनेमध्ये समाप्ती करावी. प्रश्न, अनुग्रह घेतल्यास प्रारब्धाचे भोग टाळता येतात का? उत्तर, सत्पुरुषाचा अनुग्रह झाला म्हणजे त्या व्यक्तीच्या प्रापंचिक व पारमार्थिक बाबतीत त्या सत्पुरुषाचीच सत्ता असते. प्रारब्धाचा संबंध देहापुरताच असतो. प्रत्येकाच्या प्रारब्धानुसार त्याला बऱ्या वाईट गोष्टी भोगाव्या लागतात. त्यात सत्पुरुष होता होईल तो ढवळाढवळ करीत नाही. फक्त व्यक्तीच्या कल्याणाकरता जर जरूर असेल तर सत्पुरुष त्यात ढवळाढवळ करील, पण परमार्थाच्या बाबतीत मात्र त्याची सर्व सत्ता असते.
प्रश्न, अनुग्रह घेतला असताना प्रगती न होण्याचे कारण काय? उत्तर, परमार्थाच्या बाबतीत गुरुची सर्व सत्ता असते, पण आपण त्याने सांगितलेल्या साधनात न राहता त्याला त्याची कामगिरी करण्यात अडथळा आणतो. हा अडथळा अनेक प्रकारचा असतो. एक म्हणजे त्याने सांगितलेल्या साधनाबद्दल शंका घेणे. दुसरे, दुसऱ्याला अमुक एक दिवसात साधले, मला अजून का साधले नाही असा विचार मनात येणे. आणि तिसरे, सांगितलेल्या साधनापेक्षा काही अधिक किंवा कमी करण्याचा प्रयत्न करणे. थोडक्यात म्हणजे एकदा गुरुच्या पायावर डोके ठेवल्यावर आपला प्रपंच आणि परमार्थ ही दोन्ही त्याच्याकडे सोपवून प्रपंचात घडणाऱ्या गोष्टी त्याच्याच इच्छेने घडतायत अशी भावना ठेवून आपले कर्तव्य करीत त्याने सांगितलेल्या साधनात एकनिष्ठेने राहणे हाच खरा मार्ग आहे. आपण जर हा मार्ग चुकलो तर प्रगती कशी होणार? पुढे आहे प्रपंच, ते आपण पुढे पाहूयात. श्रीराम जय राम जय जय राम.